नमस्कार मंडळी, इकडे बघ.
शी स्वामी
ओके, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
चला तर आमची मॉर्निंग झालेली आहे. डे आहे आपला 17. डे 17ची मॉर्निंग झालेली आहे आणि आमचा चालू आहे नाश्ता. बघा, शिवचा नाश्ता चालू झालेला आहे. नाश्ता करून आम्ही जाणार आहे फिरायला ना शिव?
फिरायला.
हा, लग्नाला जाणार आम्ही.
बाबा.
लग्नाला जाणार ना?
मामा.
काय मामा बाबा ऑफिसला गेले. चला तर जायचं लग्नाला. फटाफट नाश्ता करून शिवला आंघोळ पण घालायचे आणि कामं तर ऑलमोस्ट सगळी झालेलीच आहेत. तर सगळं फटाफट आवरून जायचं लग्नाला. चला तर भेटूया लग्नामध्ये ना शिव. निघालो आम्ही लग्नाला. बघा रेडी झालो आहे ना शिव. शिव पण रेडी झाला आहे. बघा काय घातलं शिवने. हो हो, पॅन्ट शर्ट आणि शूज. शूज ना. शिवचा गॉगल कुठे आहे? गॉगल कुठे आहे तो? बघा तिथे गॉगल आहे. आता शिव पण मस्त गॉगल घेऊन निघतोय आम्ही लग्नाला ना शिव. सांग, लग्नाला चाललो चाललो. चला तर भेटूया लग्नामध्ये. लग्नाला ना झोप आले. जस्ट एंटर केलं मी घरामध्ये, लग्नावरून आलो आहे आणि शिवला पाठवले मी त्याच्या मामाच्या इथे, because थोडं कलरचं काम चालू आहे घरामध्ये. तर शिवला मी त्याच्या मोठ्या इकडे पाठवून दिले. लग्नावरून आलो आहे आणि एवढी लग्नामध्ये रश होती की खतरनाक खतरनाक, म्हणजे मला शूटही करायला एवढं जास्त मिळालं नाही. थोडाफार मी केला आहे शूट, तर तोच मी बघितलाच असेल. भरपूर गर्दी होती आणि जेवणासाठी तर खूप लाईन लागली, कारण आज आहे सोमवार आणि भरपूर जणांना हाफ डेनी किंवा हाफ डे नंतर कामालाही जायचं होतं, त्याच्यामुळे खूपच रश होती लग्नासाठी. आणि आता आले मी घरी, तर बघूया आपल्या संध्याकाळचा काय कार्यक्रम होतोय तो. चला तर भेटूया संध्याकाळी. आता थोडासा आराम करून कलरचं काम पण चालू आहे, ते काका पण आलेले आहेत. चला तर भेटूया संध्याकाळी शिवसोबत.
तर शिव आलेला आहे घरी आणि आल्या आल्याच आज शिव लेट पण आलाय आणि बसलोय आम्ही जेवायला. ओय रायडर, कुणीकडे चालला? आ आ गार्डनला? अरे देवा, मी येऊ काय? चल ये जेवायला ये, चल फटकेच येणार. चला तर जेवून बघूया शिव आज पण काय धमाल करते ती बाबांसोबत. चला तर वेळ झाली आता झोपायची, झोपायची ना. आज खूप दमलेला आहे आम्ही. सकाळी लग्नाला गेलो होतो, तिकडून यायला आम्हाला लेट झालं ना बाप्पा, मग आम्ही खूप दमलो. हा, आता आम्ही जेवून झोपणार. हा, आता शिव घालतोय नाईट ड्रेस, आम्ही झोपतोय लवकर ना,
झोपतोय
लवकर. हा, खूप दमलोय ना, लग्नाला गेलो होतो ना.
झोपतोय.
हो झोपतोय. गुड नाईट बोल. Good night, bye bye.
बाबा सुट्टी आहे.
बाबाला सुट्टी नाही. बाबाला विचार सुट्टी आहे का?
बाबा सुट्टी आहे. हाय.
बाबा सुट्टी आहे का? बाबा झोपले. चला गुड नाईट, बाय बाय, भेटूया उद्या.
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 उद्या.